तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर विषय असा आहे, आज आपण ट्रॅक्टर आहे ना कडक उन्हामध्ये चढवणार आहे. तर बघू त्या ठिकाणी चढता का, कारण की दरवेळेस आपण एक तर अंधारात नाहीतर पहाटे ट्रॅक्टर चढवलेला आहे. तर आज आपण उन्हाळ्यात ट्रॅक्टर चढून बघू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, बघू शकताय भर ऊन पडलेलं आहे, तरी ट्रॅक्टर आहे ना आपण चढून बघू. या ठिकाणी ना खूप अटकते ट्रॅक्टर. लोड जवळ जवळ आहे, 25-26 टन लोड आहे.
काय आज ज्यादा लोड आहे का?
तो पट्टी स्टॅमवर लावली नाही, त्याच्यामुळे नाही चढलं ते उन्हामुळे.
अरे.
तर मित्रांनो, उन्हामुळे ना आपला ट्रॅक्टर काय चढलेलं नाही, खूप स्लिप मारलेलं आहे.
इज्जत नाही झाली.
चला आता मुंडकं घेऊन येऊ आपलं दुसरं. तर मित्रांनो, तो काय ट्रॅक्टर चढलेला नाही उन्हामुळं. उन्हामुळे ना डांबरी जरा हे होते ना, त्याच्यामुळे ट्रॅक्टर काय चढलेलं नाही. आपण आता जॉनी टू ना ते ट्रॅक्टर ओढून घेऊ. त्याच्यामुळे ना जे तुम्ही सकाळी ट्रॅक्टर चढवतो लोड घेऊन, त्याच्यावर तुम्ही तेवढा लोड घेऊन उन्हात चढू नका. आपला जॉनी टू. तर मित्रांनो, बघू शकता आता आपल्या टेलरला उटी बिटी लावली. आता ट्रॅक्टरना आपण ते ट्रॅक्टर फटकन ओढून घेऊ. ऊस लावून त्याला. तू लोडला का तर मग चढन का नाही कानून? हा तो वर लावून आणि वापस येन तू. हा नको नको, नुसतं तसंच आहे. उठे लावायला. तर मित्रांनो, आपण मोडका सोडलं. आता आहे ना ते ट्रॅक्टर ओढून घेऊ लवकर, कारण की रस्ता बारीक असल्यामुळं गर्दी पण नको व्हायला.
ऐक ना जावाय, थोडं वड बर का. उठी ढिल्ले झाले का मग पुढे घे बर का. उठी ढिल्ले कर, मग मी खाल जाऊन काढून येईन, मग तवा वडू. थोडा टाईट कर, मग उटी काढून येतो. तर मित्रांनो, आता पहिले आपण थोडं ओढू, मग मागं जाऊन उटी काढून येऊ एकदा. बस बस. रामा बी पास केलता का? बी पास कर. तर मित्रांनो, तुम्ही बी असं टेलर उटी बिटी लावत असाल ना, तर आपलं काम झालं ना, दगड रोडच्या साईडला टाकायचं आहे तुम्हाला, म्हणजे आपल्यामुळं कोणी पडलं नाही पाहिजे. चला आता ओढून घेऊ. तर मित्रांनो, फायनली आपण जॉनी 1 ओढून घेतला. बघू आता आपलं जॉनी 2 चढतो का, कारण की उन्हामुळे गॅरंटी कमी चढन म्हणून. तर मित्रांनो, बघू शकता आपण ट्रेलर जोडायसाठी मस्तपैकी ऊस लावलेला होता.
आपले पण टेलरची उटीन ते काढून घेऊ. तसं आपला मापात लोड आहे बरं का, फक्त विषय असा आहे ऊस 265 आहे, त्याच्यामध्ये वजन कळत नाही. फायनली आपण उटी बी काढली, बघू शकतोय मापात लोड आहे. चला आता बघू चढून ट्रॅक्टर. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे ट्रॅक्टरचे चालू मध्ये आपला ए पडत नाही म्हणून त्याच्यामुळे ते उभा करावं लागतं. आणि ह्या ठिकाणी ना बेफसवर ट्रॅक्टर काय चढत नाही, त्याच्यामुळे आता आपल्याला इथं पुढे उभा करून एकदा ए थड करून मग चढावं लागेल ट्रॅक्टर. हे केलं आता आपण इकडून हे थड. आता ट्रॅक्टर आरामशीर चढतो इथून.
तर मित्रांनो, बघू शकता आपले दोन्ही ट्रॅक्टर मस्तपैकी चढलेले आहे. आता काय विषय नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उन्हातान्हाचं तुम्ही पण रिस्क घेऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.